बाजरीची खुरपणी. नमस्कार यूट्यूब फॅमिली. आम्हाला चालू वर्षी पाऊस पण बरा आहे, नदीला पाणी आहे, बंधारे झालेले आहेत, त्यामुळे चालू वर्षी पाण्याची काळजी नाही. पिकं आमची येणार आहेत. इकडे चिंचेची झाडे आहेत. चालू वर्षी पाणी नसल्यामुळे चिंचा आल्या नव्हत्या. यावर्षी बघू कसं होते. मावशी, जेवण झालं का?
हं?
जेवण झालं?
घेऊन आम्ही आलो होतो.
होय.
ती जवळच काढू लागली मका. गावात काढलं चार पाच पेंड्या, काचव्याच्या चार पाच पेंड्या. कोणी आली वर.
रानमोह आहे ना खुरपायला?
हम्म. मऊ झार आहे.
बाजरी पातळ दिसते पण चांगली फूट करील.
लय फूट करणार आहे. पिशवी हलकी ना हो.
होय.
चांगली बारीकली पिशवी आहे.
साडेसहाशेच पिशवी आणली.
कसली संकरित आणली होय? ब्याऐंशी झिरो आणली नाही का?
हम्म. नाही नाही.
किती आणली दुसरी?
अगं तू साहेबांना अशीच पेरली. मी म्हणलं तर ती ब्याऐंशी झिरोची तरी आणायची, नाही तर मग कुठली हरिभाऊच्या इथलं ते बियाणं देशी आहे ना,
हम्म.
पाच सहा महिने.
पाच सहा महिन्याची थोडी खायापुरती करायला पाहिजे होती. झालं की खुरपायचं तर एवढंच राहिलेलं दिसतंय.
हो.
सकाळी सारखं चालू होतं.
तिथून आणलं खुरपून. दोन दिवस झालं खुरापली.
काय काय खुरपलं?
मका खुरापली, बाजरी खुरप खुरापली, इकडली मका खुरापली, ही शिद्याची मका वाट्यान केलेली खुरापली.
होय होय.
हम्म.
शिदूची मका चांगली आहे वाटतं.
हो, चांगली. आता भिजून निघली एरिया टाकून.
होय. मटर चालू झाल्या?
हो, तर झाली चालू. आज भिजली आमची मका.
भिजू दे काय आता, थोडी तापल एवढं बरं आहे.
हम्म.
रोग आहे का?
नाही ना, औषधी मारले किती.
होय.
हम्म.
मावशी थोडीशी ही ती पातर धरा बरं.
हं?
पातर पातर थोडीशी धरा.
कुठं आहे तिच्या मोर आहे.
घरनं जेवण आलाय का?
हम्म.
हम्म.
नाही, मी आता जेवली काय.
काय ग, इथे यायचं ना ते माझ्याकडं आपण.
भांडत भांडत कशा साहेबीन जेवण जेवली आताच.
तुमच्या वर
होय.
हम्म.
आता एक धंदा करा येत नाही आणि आपण शेतकरी आहे.
आता एक धंदा कुठं करता, घरचं बघायचं, बारा वाजते ते यायला बी.
यायला बारा वाजता ते मान्य आहे, पण आता घरात तर काय बसताय का?
घरात बी लय काम आहे साहेबीन.
दूध किती जाते?
दूध जाते की चाळीस पंचेचाळीस जाते.
पण दर कमी झाले ते.
हम्म.
कशाला?
दुधाचा दर कमी काहीतरी झालाय का रुपयानं का काय?
हम्म.
हम्म.
पेंडीचा दर कधी कमी होतेत का?
हम्म.
हं?
पेटीचा दर कसा कमी होईल?
किती जर कमी होते. दूध मस्तीचं पन्नास लिटरच्या मोहर जाते. तर पेंट
आता आणखी एक गाई यायला झाली.
अजून एक याला आहे.
होय. किती गुरं आहे ती सगळी विकली ती ना काय?
अजून जात आहे.
होय.
साहेब पेते का?
शिर्डी आहे झाली.
शिर्डीला पहिलं काय होतं?
बोकाड.
होय, विकलं का?
ठीक आहे.
हं. पण त्याला एकच होतं या?
नाही ना, दोन दोन होते.
होय.
हम्म. आता ह्याच येताला झालतं या.
होय.
मागल्या बारीनं दोन सतरा हजाराला साहेबीन विकली.
हं, हं. होय.
हो.
आता याय झाली का?
आता आणि ती यायचं.
हं, हं. त्या शेळ्यात परवडते ते गाया परवडत नाही त्या.
शेळ्यात लय परवडते साहेब.
आहे का ना? मग इकडं आपल्याला लांडग्याचा वैताग आहे.
लांडग्याचा वैतागन.
हं,
शेतीला खत तरी कुठून आणायचं हो?
हं?
गुरु नाही पाळून शेतीला खत मिळेल? खत घातलं तर शेती पिकल.
ख
नाही नाही खत घातलं तर शेती कुठनं पिकायची?
तेवढं आहे. हं. रान किती मऊ आलंय हं. खुरपाय भारी वाटते ना?
तर काय लय भारी.
यंदा साहेबींना वीस एक हजाराचं खत विकलं.
होय, घालायचं ग आपल्या रानांना.
गुरु त्याचं गुरं रानाला दरवर्षीच असते आणि आत्ता म्हणलं ना घालायचं, माझ्या उकंडरात पाच टायऱ्या खत घालावं
हं. नाही नाही, कुजलेलं खत घालायचं नेहमी. ते विकण्यापेक्षा काय करत जा, त्या तालीला ह्याला घाल की मातीमध्ये पिकतेल की रानं. पाणी नसतं आता घालत जा. आता इतके दिवस आपल्याला पाणी नव्हतं, आता पाणी आहे.
यंदाच खत नाही, नाही तर दरवर्षी आमच्या वावरात खत आहे. यंदाच मी खत घातलं नाही. यंदा इकलं काय आणि राहिलेलं तिला तसंच ठेवलं.
हं. होय.
हो.
नाही नाही, आता ते चालू वर्षी का नाही, आता ही ऊसात ऊस फोडताना का फोडलाय, बांधला का?
फोडला बांधला ह्या इथं उभा राहा बघा उसा काय
काय
बोला.
मावशी
हं बोला.
काय कंबर ही दुखते का?
हं असलं काय दुखत नाही.
नाही नाही ना. बघा,
चालणं होईना तेवढं, चालायच कटाळा येतोय. वाटतंय गाडीवर न्यावावी आणि बसवावं मला इथं आणून सोडावं. एक बोळकाच आहे.
सासू सुनेच्या नात्याला जग नाव ठेवतं, पण ही माया लेकीसारखी जोडी आहे.
आता तिचं करू लागली मग तिच्यासाठी जीव वाढला.
आईसारखी प्रेम करणारी ही प्रेमळ सासू आहे बरं का.
काय करायचं, तुझी तर एकट्याची तारांबळा कुठवर बघायची.
आता
आणि खायना सकाळचं जेवण जेवती, काल तर चार वाजता जेवली. ते बी
अहो का कामच आहे ते, तर काय करायचं.
दादा आला आणि मग दादा बसला जेवायला.
हं.
आता त्याला अंडी चपात्या भात करून आणला होता.
कुठं इथं
होय,
काय केलं रानात काल त्याने? हो नाही नाही, बरोबर आहे.
काहीच नाही ते.
गवत काढत होती, मग कुठलं काढलं काय माहिती आहे.
हे काय
होय.
आणि केला फोन, काय त्या पेण्याला करावं, औषध तरी काय घालावं. तरी म्हणतं तुझ्या अगोदर मीच मरणार आहे वा आता. मी तुला काय म्हणतो, मला नाही का काय म्हणून.
असू दे मावशी, घर म्हणल्यावर एवढं तेवढं चालतं. तिथं कोण आहे तिकडं पलीकडं काय करते ती?
कोण काय काय राणी असं मला
काल ससा सापडला, ससा तिकडं काळ्या शिवारात वसत होता, पण हे झालं,
कुठं? हां काय झालं?
त्याला कशानं तर मारलं होतं ग. केला दवाखाना हे
उभा राहून नीट व्हायचं नाही. हो, उभा राहून.
नाही तर चालले घरी.
घोरपड एवढा खास आहे तुमची.
मग ते ह्याचं पिल्लं बघितलं का तू?
असंच
चतुर चितार.
ते तर रोजच बघते मी.
तसं नाही, इथं मारलं होतं बोक्यानं. बोका होता का काय मला नसतं नव्हतं दिसलं.
हा
क्रांती म्हणते उदाट होतं, बोका होता काय होता काय म्हणते कोणास, पण तिला असं पटकन दिसलं आणि ते पळालं.
हा
मग ती क्रांती पळतच आली. तोपर्यंत असं पंखाला धरून मारलेलं होतं आणि मेल्यासारखं पडलं होतं.
मग ते उदाटच असं उदाट उदाट उदाट.
हा उदाट जास्त.
मग ते उचलं ना, पण मला खाली बसता येत नाही, साहेब उचलं ना.
मग काय केलं तुम्ही?
मग ते उचललं की लावलं साहेबाला जबरदस्तीनं उचलायला.
हा
ये की परत दाखवते, घरात आहे ठेवले, घरात ठेवले. मग त्याला औषध हे केलं, मेलेलंच वाटत होतं, मेलंच ते.
हम्म
पण ते हातात घेतल्यावर थोडंसं का नाही ते औषध लावल्यावर थोडंसं हल्लं.
हम्म घाबरला असं.
नाही, बेशुद्धच होतं ते.
मग ती घाबरल्यावर तसलं बेशुद्ध पडल्यासारखं.
मग काय होतं काय ते?
चितार.
चितार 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 ते कोंबड्याच्या पिल्लानं दिसते.
हा हा
ए या की तिकडे जाऊ का, मला उभा नाही राहायचं एवढ्या वेळ, एवढ्या वेळ नव्ह, एवढं फिरायचंच नाही. आले मी इकडं.
पटा अजून आहे.
मला दोन महिना अजून झोपायचं आहे.
अयो
पण कंटाळा आला, नितीन ओरडला आता.
साहेब कुठे गेले?
साहेब कळाशीवरला तिकडं काय मोटर बसवायच्या करायच्या आहे.
त्या वावरात पेरताय का ठेवता तसंच?
वापसा नाही काय पेरायचं,
अहो त्यांना तण जळलंय पार वावर, रोटर मारा किती आता.
पण ती रोटर अडकून बसल आणि ट्रॅक्टर अडकल म्हणून थांबलं या. आता सरीटा काढणार आहे त्याला,
तेव्हा हे वावर कसलं केलं आम्ही काल.
सरी काढणार आहे सरी त्याला.
दोन दिवस हे करत होते, खुरपत होते आणि ते सगळा काढला.
तण वेचत होता. सगळं सगळं वेचून काढलंय ना बाहेर.
हो, सकाळी इथून रोटर मारलाय.
हो ना.
साहेबीन इथं उभं राहून बघा.